हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी पण मजेत आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज वेट लॉसचा तिसरा दिवस आहे. म्हटलं वेट चेक करू तर एकोणसत्तर पॉईंट पंचवीस होतं. काल एकोणसत्तर पॉईंट थर्टी फाईव्ह होतं. चक्क दहा ग्रॅम कमी झालं होतं. नंतर मी ब्रेकफास्टला इथं बघा बत्तीस बारनेच ॲपल कट केलेले आहे, छोटे छोटे पीस, आणि ते बत्तीस बारनंच खाल्ले. खूप छान फरक पडतो, नक्की खाऊन बघा. असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मग मस्त खाय खायचं आपलं. छान वाटतं, खूप एनर्जेटिक वाटतं. तुम्ही नक्की ट्राय करा. काय झालं, तू असा का बसलायस? क्यों रो रहा है? काय झालं? हां बिट्टू, हे बिट्टू, काय झालं? काय झालं? ओ मेरी गुड़िया. अद्विक, क्या है वो?
टमाटर.
टोमेटो केचप कैसे लगता है वो?
अच्छा लगती. हम्म.
यम्मी यम्मी. अच्छा,
ये तीखा है ना, उसकी तीखा वाली.
हाँ, वो थोड़ा तीखा रहता है.
अच्छा तीखा है उसकी.
हाँ, तू तो तीखा नहीं खाता है अभी.
खाता हूँ.
अभी क्या करे?
मैं खाता हूँ ना तीखा.
तो तू जब चावल थोड़ा सब्जी डाल दूँ तो बहुत तीखा लगता है अभी.
नहीं लगता हूँ.
अभी कैसे खाएगा?
खिला के देखो.
शी. तर इथं जेवल्यानंतर एक तासाने मी ही बत्तीस बारची ग्रीन टी घेते, जी की ही खूप खूप छान आहे. एक एनर्जेटिक फील करतं. जेव्हापासून मी ही घ्यायला लागले ना तेव्हापासून म्हणजे माझ्यातलं लेझिनेस खूप कमी झाला आहे, ॲक्टिव्ह वाढला आहे. दुपारची झोपत होती ते सुद्धा आता कमी कमी झालं आहे. आणि नक्की एकदा ट्राय करा तुम्ही पण, खूप छान आहे ही बत्तीस बारची ग्रीन टी. त्याच्यानंतर आद्विक उठला होता बघा इथं. त्याच्या आधी टोमॅटो केचप पाहिजे होता म्हणून खूप दमवला. त्याला ऐन वेळेला तिखट नको असतं, पण केचपमध्ये सुद्धा तिखट असतं, ते मग चालतं आम्हाला. मग तो थोडा रडून वगैरे असं झोपून गेला होता. आता उठला, एक दीड तासच झोपला होता. मुलं असली की चांगलं पण वाटतं, पण इतके त्रास द्यायला लागले तर खूप हैराण करतात कधी कधी. ज्यांच्या घरी मुलं आहेत ते माझी कंडिशन समजू शकतात. तर आद्विक पण अजून चार वर्षाचा आहे, पण खूप दमवतो. तर त्याला स आता उठल्यानंतर पण म्हणत होता, तू मला केचप नाही दिली, मी पप्पांना नाव सांगणार आहे. म्हटलं ठीक आहे.
मग असा त्याचा बेबी असतो तो तो घेऊन झोपत असतो त्याच्याशी बोलत बोलत आणि त्याला सोडून तो अजिबात झोपत नाही. एक वेळ माझ त्याच्या बाजूला कोणी नसलं तरी चालेल, पण ते टेडी पाहिजेत असं आहे त्याचं. ये good boy, that's like my good boy. You are a intelligent, you are a strong boy, you are a very good boy, you are a smart boy. ये Advik is a Superman. Tu Superman आहे? Superman, Spiderman, oh my god.
Spiderman.
तर इथं त्याला उठल्यानंतर फ्रेश केलं आणि मग दूध दिलं. मग त्याला स्पायडरमॅन बनायचं असेल तर दूध पी म्हटलं तर तो मस्त एक मिनटात फिनिश करून टाकतो. मुलांचं कसं असतं, त्यांना थोडं जरी मोटिवेट केलं तर ती छान काम करतात, जे खातात किंवा अभ्यासामध्ये पण सुद्धा आपण त्यांना मोटिवेट केलं, जरी त्यांना येऊ दे नाही येऊ दे का, त्यांना आपण म्हटलं वाव मस्त आहे, त्यांना थोडंसं मोटिवेट केलं की खूप छान करतात ते. येत नसेल तरी त्यांना मोटिवेट करायचं म्हणजे त्याच्यामध्ये खूप थोडे दिवस का होईना पण इम्प्रूव्हमेंट नक्की दिसून येते. आद्विकच्या बाबतीत पण असंच होतं, तीन साडेतीन तीन वर्ष तरी तो बोललाच नव्हता. त्याच्यानंतर आम्ही खूप छान असं त्याला इम्प्रूव्हमेंट केली. बऱ्याचशा गोष्टी त्याला समजत नव्हत्या, मग थोडंसं लँग्वेज प्रॉब्लेम होती. आम्ही इकडं गुजरात साईडला असल्यामुळं त्याला हिंदी, गुजराती आणि मराठी कन्फ्युजन होत होतं. त्यामुळं आम्ही एकच लँग्वेज ठेवली, हिंदी, आणि शाळेमध्ये तर इंग्लिश असतंच. तर असं करत आम्ही हिंदी त्याला इम्प्रूव्हमेंट केल्यानंतर हिंदी भाषा आली त्याला आणि आता खूप खूप म्हणजे खूप छान असा म्हणजे तो बोला बोलतो. त्याच्यानंतर अभ्यासात पण छान आहे. तर असं असतं मुलांचं. तर मोटिवेशन हे खूप महत्त्वाचं असतं. तर असो, इथं तुमच्याशी बोलत बोलत कधी माझा इथं कुकर लावून झाला कळलंच नाही. तर इथं कुकर लावून झाला आहे आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हटलं टोमॅटोची टोमॅटोची भाजी बनवू. तर टोमॅटोची भाजी खूप छान लागते, जेव्हा सिम्पल पद्धतीने केलं तरी खूप छान लागते. तर इथं सिम्पल ट्रिकनंच मी कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट टाकली होती आणि कोथिंबीर.
तिखट, मीठ, हळद असं सगळं एक टाकून मस्त शिजवून घेतली. बघा किती छान दिसते, कलर पण छान आला आहे. तर इथं माझं वरण पण रेडी झालं होतं. वरणमध्ये मी तुरीची, मुगाची आणि मसुरीची तिन्ही डाळ मिक्स करून टा घेत असते आणि त्याची वरण बनवते. तर इथं वरण रेडी झालं होतं आणि भाकरी पण करून घेत होती. तोपर्यंत आद्विकची इथं सोबत बडबड चालू होती. त्याच्या बडबडण्यात माझा कधी स्वयंपाक होतो हे कळतच नाही. तर सो स्वयंपाक पण होतो, बडबडणं पण होतं, सोबत त्याला मी थोडंसं अभ्यासाचं पण विचारत असते. तो खूप छान म्हणजे रिप्लाय करतो. आणि मुलांशी असंच हसत खेळत आपण राहिलं तर ते मुलं पण आपल्याला तेवढं प्रोत्साहन करतात. आधी आद्विक खूप चिडचिडा आणि काहीच ऐकत नव्हता, हट्टी होता, पण आता खूप इम्प्रूव्हमेंट झाले त्याच्यामध्ये. तर बघू शकता इथं माझं भाकरी पण रेडी झाले. आणि आता म्हटलं त्यांना पण आणायला जायचं आहे, कारण त्यांना तिकडं बस नाही आहे, त्यामुळं आम्ही स्कूटी घेऊन जाणार आहे. तर वेळ झाला आहे, त्यामुळं रिक्षा पण नाही आहेत. तर इथं म्हटलं पटपट आपण देवपूजा करून घेऊया. आणि
बघू शकता, अद्विकने असा काही सगळा पसारा मांडून ठेवला होता आणि स्वतः बघा कसा ठोंब्यासारखा उभा होता, ठोंबा. आणि हा एक
तर इथं माझं डिनर रेडी होतं, जे की मी बत्तीस बारनं खाते. तर बघू शकता इथं माझं वरण, भाजी आणि भाकरी. भाकरीचे तुकडे मी एकदम छोटे छोटे केलेत, जे की ते बत्तीस किंवा बत्तीसपेक्षा जास्त चावले जातात. माझ्याकडून तर पन्नास वेळा तरी चावले जातात. तर असं केल्यानं आपली जी लाळ लाळ असते ती मिसळून आज त्याचा डिटेल व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहेच, तर कोणी बघितला नसेल तर नक्की बघा जाऊन. तर इथं अद्विकला पण मी सांगत असते, बाळ चावून चावून खात जा, तर तो ऐकतो माझं बरं का, खात असतो चावून चावून. तर सँडी यायच्या आधीच माझं सात वाजताच मी लंच सॉरी डिनर करत असते. तर डिनर झाल्यानंतर मी म्हटलं चला आता सगळं आवरलं, शतपावली करून येऊ आणि घेऊन येऊ त्यांना. तर ते साडेआठला निघणार आहेत. तोपर्यंत म्हटलं घरची पण कामं पटपट आवरून घेऊ. तोपर्यंत अद्विकची अशी काही मजा चालू होती. सगळं आवरलं. नंतर म्हटलं झोपण्याआधी आपलं हेअर केअर करू, जे की उद्या सकाळी हेअर वॉश करायचे आहेत. त्यामुळे मी आर अर्ध्या वाटी तेलामध्ये कढीपत्ता, मेथ्या आणि त्याच्यामध्ये दोन फुलं टाकली होती आणि हे रात्रभर म्हणजे अर्धी वाटी होईपर्यंत उकळायचं, ते निम्मं होईपर्यंत, आणि ते लावून रात्रभर ठेवून सकाळी हेअर वॉश करायचा.
जास्वंदीची दोन.
खूप छान फरक पडतो. तर चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.